गणेशोत्सव काळात ट्रॉली शो आणि अश्लील हावभाव करणाऱ्या मुलींच्या ग्रुपवर बंदी घालावी, तसंच या कालावधीत गणेशोत्सव मंडळांनी अशा कार्यक्रमांचं आयोजन केल्यास त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी अखिल भारतीय कलाकार एकता महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांकडे केली आहे. गेल्या काही वर्षांपासून Kolhapur आत गणेशोत्सव काळात ग्रामीण भागात ट्रॉली शोच्या माध्यमातून मुलींच्या अश्लील नृत्याविष्काराचं सादरीकरण केलं जातं. त्यातून ग्रामीण संस्कृती बिघडत चालली आहे. तसंच शहरात देखील काही मंडळांकडून काही अश्लील नृत्य करणाऱ्या ग्रुपच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यामुळं तरुण पिढीवर चुकीचे संस्कार होत आहेत. जत्रा, यात्रा, सण, उत्सव काळात देखील अशा अश्लील नृत्य कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर पोलीस प्रशासनानं बंदी घालावी, तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी स्थानिक कलाकारांना संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी अखिल भारतीय कलाकार एकता महासंघानं केली आहे. मागणीचं निवेदन वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांना देण्यात आलं. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा शोभा पाटील, सायली सावंत, अरुणा जाधव, महेश कदम, पूजा कांबळे, श्रुतिका जोशी, अनिल पाटील, हेमंत जोशी, रघु चौगले उपस्थित होते.